आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. उदगीर शहरातील ऐतिहासिक बुद्ध विवाह मंत्री संजय जी बनसोडे यांच्यामुळे शक्य. राष्ट्रपतीच्या हस्ते बुद्ध विहारांचे लोकार्पण हे उदगीरकरांचे भाग्य. बहुजन विकास अभियान प्रमुख संजय कुमार कांबळे.
विश्वशांती बौद्ध विहाराचं उद्घाटन या ठिकाणी देशाच्या राष्ट्रपती आदरणीय महामहिम द्रौपदीजी मुर्मू यांनी केलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक वेगळं बुद्ध विहार मन्ना केल्यानंतर या ठिकाणी उदगीरमध्ये निर्माण झालेला आहे. उदगीरचा आदर्श संबंध महाराष्ट्रामध्ये जाणार आहे आणि पहिल्यांदा श्रेय मी आमच्या महाराष्ट्राचे क्रीडा मंत्री आदरणीय संजय बनसोडे साहेबांना देतो, कारण संजय बनसोडे साहेबांच्या प्रयत्नामुळे हे सगळं घडलेलं आहे. संजय बनसोडे साहेब कोणत्या पक्षात आहेत, कोणत्या विचाराचे आहेत हे आम्हाला देणे घेणे नाही, मात्र भगवान बुद्धाचा धर्म वाढवणं, भगवान बुद्धाच्या धर्माची जजनागर करणं असं काम ह्या ठिकाणी होणार आहे. आणि त्या ठिकाणचं बुद्ध विहार या ठिकाणी संजय बनसोडे साहेबांच्या प्रयत्नातून निर्माण झाल्यामुळं पहिल्यांदा मी समाजाचा एक छोटासा कार्यकर्ता म्हणून त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. संबंध देशामध्ये आज या बुद्ध विहाराचं नाव जाणार आहे, कारण या ठिकाणी महामहिम आदरणीय राष्ट्रपती जी आले आहेत आणि भाग्य आज आमच्या उदगीरकरांना इतिहासामध्ये पहिल्यांदा मिळालं आहे. आजपर्यंत उदगीरला राष्ट्रपती आले नाहीत, देशाचा पंतप्रधान आले, मात्र पहिल्यांदा राष्ट्रपती येऊन या विश्वशांती बुद्ध विहाराचा आज या ठिकाणी अनावरण सोहळा झालेला आहे. मी सर्व समाज बांधवाच्या वतीने, माझ्या बहुजन विकास अभियानच्या वतीने सर्वांचं, सर्व मान्यवरांचं, आदरणीय राष्ट्रपती महामहिमांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय.
मस्त मस्त.